ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सालाबादप्रमाणे श्री गणेश भजन मंडळ शारजाह यांनी यावर्षीही आषाढी एकादशी हा कार्यक्रम गुरुपौर्णिमेच्या दिवशी दुबईमध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला. या कार्यक्रमाचे मंडळाचे हे नववे वर्ष होते. मराठी लोकांना एकत्र आणण्याचे व आपली महाराष्ट्राची परंपरा जोपासण्याचं मुख्य कार्य हे मंडळ वर्षानुवर्ष करत आहे. दुबईतील सर्व माऊलींनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने आपली उपस्थिती लावली होती. मंडळाच्या सर्वच कार्यकर्त्यांमुळे व परिवारातील सर्व सभासदांमुळे हा सोहळा शांत आणि मंगलमय वातावरणात यशस्वीरित्या साजरा झाला. श्री गणेश भजन मंडळाने आपले श्रवणीय भजन सादर केले. कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण म्हणजे दिंडी, ज्यामध्ये अगदी दोन ते अडीच वर्षांच्या छोट्या माऊलींपासून त्र्याहत्तर वर्षांच्या माऊलींपर्यंत सगळ्या महिला नऊवारी साडी नेसून व पुरुष वारकरी पोशाखात असतात. सर्वजणांनी हरिपाठ म्हणत वारीचा आनंद घेतला. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम आणि ज्ञानेश्वरीचं स्मरण व पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. दुबईच्या वाळवंटात अक्षरशः पंढरपूरसारखी वारी रंगली. दिंडी पाहण्यात दंग झालेले विठू भक्त आणि उपस्थित माता भगिनींनी फुगड्या खेळण्याचा मोह आवरू शकला नाहीत. विठू नामाच्या गजरात या भक्तिसागरात सगळा परिसर विठ्ठलमय होऊन गेला. मान्यवरांचे सत्कार, ज्ञानेश्वरीचे वाटप आणि देवी देवतांच्या आरत्यांनी व महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली. Bureau report, Kunal Mhatre, Swanand media.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji.
अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.